माझ्या जिजाऊ मासाहेबांच्या काळजातला सगळ्यात शेवटचा क्षण. महाराज साहेब बंगोरामध्ये होते. शिकारी तिकडं डुकरं प्रचंड त्रास देत होते असं म्हणतात बरं का, इतिहास सांगितला गेला, पण पुढे जाऊन ऐका. असं म्हणतात की महाराज साहेब त्या होदगिरीमध्ये, कर्नाटकमध्ये होदगिरी नावाचा प्रांत आहे आणि त्या होदगिरीमधून महाराज डुकराचा बंदोबस्त करण्यासाठी घोड्यावरती निघाले आणि घोड्याचा पाय वेलीत अडकला आणि महाराज साहेब घोड्यावरून पडून महाराज साहेबांचा दुर्दैवी अंत झाला. राजगडावरती दिवसामागून दिवस जात होते. छत्रपती शिवाजी महाराज सुरतेचा खजिना घेऊन राजगड जवळ करत होते आणि लखोटा आला. लखोटा आला, पत्र आलं म्हटल्यानंतर आऊसाहेबांसाठी पत्र, ते खास पत्र फक्त आऊसाहेबांसाठी असायचं. आऊसाहेबांना आनंद झाला की महाराज साहेबांचं पत्र आलंय. पण दादांनो, ते सांगण्याची, ते वाचण्याची कोणाची हिंमत नव्हती. आऊसाहेबांनी ते पत्र उचकटलं. एवढा कळ काळजापर्यंत गेली की एखादी वीज अंगावरती पडावी आणि अंगाचा कोळसा व्हावा अशीच भावना. इतकं दुःख माझ्या जिजाऊ मासाहेबांच्या नशिबी आलं. पण जिजाऊ मासाहेबांचा विश्वास बसे ना, महाराज साहेब गेले एवढे मोठे आणि ते कसे गेले घोड्यावरती पडून? उभी हयातीत नाना प्रकारचे नाना ठिकाणी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आमच्या महाराज साहेबांनी घोडा फेकला. कधी जरासही घोड्याला खरचटलं नाही, महाराज साहेबांच्या अंगाला कधी खरचटलं नाही. आणि या वक्ताला महाराज साहेब शिकारीला जातात, घोड्याचा पाय वेलीत अडकतो, महाराज साहेब पडतात. आऊसाहेबांचा विश्वास बसे ना दादा, काहीतरी खपलं ते आऊसाहेबांना प्रचंड वाटायचं. आणि काय असेल ते माहीत नाही बरं का, बरं का. इतिहास आम्हाला आजपर्यंत फक्त नोंदी भेटतात की महाराज साहेब डुकराचा बंदोबस्त करायला गेले आणि वेलीत पाय अडकला आणि गेले. काय असेल देवाला माहीत दादानो, इतिहास आहे, प्रत्येक गोष्टीला संदर्भ लागतो. काही महत्वाच्या गोष्टी मांडताना माहीत नाही काय घडलं, पण महाराज साहेब गेले हो. आऊसाहेबांना सहन होत नव्हतं की त्याच व्यक्तीनं आम्हाला स्वराज्य म्हणजे काय शिकवलं, काय असतं स्वराज्य, गोरगरिबांसाठी जगताना काय वाटतं, सारं सारं जिजाऊ मासाहेबांना शिकवलं. इतक्या भेबान महाराज आऊसाहेब एवढ्या दुःखात बुडाले, एवढ्या दुःखात बुडाले की आऊसाहेबांनी सती जायचं ठरवलं, बास आम्हाला नाही राहायचं. अरे ज्यांनी आम्हाला स्वराज्य म्हणजे काय शिकवलं ती व्यक्तीच जर आमच्यात नाहीये, काय करू चुकून आम्ही? ते काही बी नाही. सगळ्या दाशींना सांगितलं, राजगडावरती काळेश्वरी बुरुजावरती आमची चितेची तयारी करा, आम्ही सती जात आहोत. हा ना स्वराज्याच्या संस्थापिकेचा जिजाऊचा आदेश आहे, तुमच्या हात कचरता कामा नये. दाशींना काय वाटलं असेल, अरे महाराज साहेब गेले, आता जिजाऊ मासाहेब सुद्धा सती जायला निघाल्यात आणि स्वतः आऊसाहेब सांगतात. लय घाबरायचे दादा आऊसाहेबांना. आऊसाहेबांचा शब्द म्हणजे हा हा जोपर्यंत आऊसाहेब होत्या ना, माझ्या शंभू राजांका कोणी वाकड्या नजरेनं नव्हतं बघितलं दादांनो. एवढी दहशत होती आऊसाहेबांची. स्वतः अफजल खानाला भेटायला गेलेली माऊली आहे ती. गनिमी काय येणार आहे माझं मुलगं खानसाहेब घाबरलंय लय. काय दहशत असेल त्या आऊसाहेबांची. अरे तिकडून आग्र्यातून माझा लेकरू येते, त्याचं प्रचंड खसला असेल लेकरू, म्हणून त्याला विजयाची उमेद म्हणून महाराजांनी माझ्या जिजाऊ साहेबांनी स्वतः लढून, माता भगिनींनो, कोल्हापूरजवळचा रांगणा किल्ला स्वतः जिजाऊ मासाहेबांनी लढून आपल्या राजांना भेट म्हणून दिला होता. इतक्या करारी वाण्याचे जिजाऊ मासाहेब, पण महाराज साहेबांच्या जाण्याने पुरता अवसान गळून गेलं. चितेची तयारी करायला सांगण्यात आली. तिकडं महाराजांना बातमी कळाली. महाराजांना जिजाऊच आठवलं. वीस वर्षे नवऱ्याशिवाय दूर राहणं, महाराजांना ओळखलं आऊसाहेबांची काय अवस्था झाली असेल. दादांनो, महाराज साहेब राजगडावरती आले तोपर्यंत सगळ्यांनी विनवण्या करून थांबले होते लोक. सगळ्या राणीवासांनी दरवाजा उघडला. आऊसाहेब दरवाजा उघडा ना. अहो तुम्ही जशा सती जायला निघालात तर आम्ही कुणाकडे पाहायचं, आम्ही काय आदर्श घ्यायचा? आऊसाहेब, सारे स्वराज्य केवळ तुमच्या जीवावरती उभे आहेत, महाराज आहेत, पण तुमच्या विना हे स्वराज्य पुढे जाणं शक्य नाही. आऊसाहेब दरवाजा उघडा ना. सारे दमून वळाय टाकले. महाराज राजगडावरती आले. आऊसाहेब कुठे आहेत? महाराज, आऊसाहेबांनी दरवाजा लावलाय, सतीचं वाण घेतलंय, सती जायला निघाल्यात, कुणाचंच ऐकेना, तुम्ही तरी जावा आता. आऊसाहेबांना सांगा ना कडी उघडायला. शिवबाराजे आले. आऊसाहेब, आऊसाहेब दरवाजा उघडा. आतून आवाज यायला तयार नाही. आऊसाहेब तुमचा शिवबा आलाय हो, नाही उघडणार ना दरवाजा? मग आम्हाला का स्वराज्याची स्वप्न दाखवलीत? का आम्हाला गोरगरिबांना रयतेसाठी सांगितलं? का स्वराज्याची सगळी स्वप्न आमच्या हृदयामध्ये, आमच्या रक्तामध्ये उतरवली का? आऊसाहेब, स्वराज्याची प्रेरिका जर आमच्यातून जात असेल तर स्वराज्य कसं पूर्ण होईल? आऊसाहेब, आऊसाहेब दरवाजा उघडा ना, नाही तर आम्ही हिमतल्या दगडी भिंतीवरती डोकं आट आपटून आम्ही आमचा जीव देऊ आऊसाहेब. तरी आऊसाहेब दरवाजा उघडायला तयार नाही हो. आता वेळ आली होती माझ्या शंभू राजांची. वय वर्ष सात. पुतळा राणी बाहेर आल्या. शंभू बाळा, आम्ही सगळ्या वैतागले. महाराज साहेबांचं सुद्धा म्हणजे तुमच्या आबासाहेबांचं सुद्धा आऊसाहेब ऐकायला तयार नाहीये. आता तुम्हीच सांगा तुमच्या आजीला काहीतरी. आणि त्याच वेळी दादांनो सात वर्षाच्या माझे शंभूराजे त्या राजगडावरच्या पद्मावती माचीवरच्या त्या राणी महालामध्ये जिजाऊ साहेबांचा दरवाजा वाजवतात. आऊसाहेब, आऊसाहेब उघडा ना दरवाजा, तुमचा शंभूबाळ आलाय आऊसाहेब. कारण दादांनो शिवरायांनंतर खली माया कुणावर म्हणजे दुसरा छत्रपती घडवण्याची ताकद दादांनो या जिजाऊ मासाहेबांनी शंभूराजांमध्ये उतरवली. आई गेली त्या राजाची लहान असतानाच, सरा लहानपणीचा सांभाळ हा आऊसाहेबांनी शंभूराजांचा केला. आऊसाहेब उघडा की हो दरवाजा, अहो तुमचं शंभूबाळाचं ऐकणार नाहीत का?
अहो सकाळ धरून तुमच्या पोटात अन्नाचा तुकडा नाही हो. आम्हाला जर कधी जोर आला तर तुम्ही दोन दोन दिवस जागे असता आऊसाहेब, पण तुमच्या शंभू बाळाचं तुम्ही ऐकणार नाही का? तरी सुद्धा आवाज यायला तयार नाही. शंभूराजांनी ओळखलं. शंभूराजांनी बोलायला शब्द सुरुवात केली. ठीक आहे, नका उघडू आऊसाहेब दरवाजा, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही चाललाय ना तुमचे महाराज साहेब गेले म्हणून, ठीक आहे, खुशाल जावा आऊसाहेब, आम्ही तुम्हाला अडवणार नाहीत. पण आऊसाहेब तुम्ही आता सती जाणार, सती गेल्याच्या नंतर महाराज साहेबांना भेटणार, काय होईल? तुम्हाला प्रचंड आनंद होईल ना, जसे आपले आबासाहेब राजगडावरती आले होते, तुम्ही त्यांच्याजवळ राहाल जाऊन स्वर्गामध्ये. तुमचे महाराज साहेब गेले, तुम्ही त्यांच्याजवळ जायला निघालात. आऊसाहेब आम्ही तुम्हाला अडवणार नाही हो, तुम्ही चाललात आहात ना महाराज साहेबांना भेटायला, आमचे ऐकाल? स्वर्गात जाताना तुमच्या शंभू बाळाला तुमच्या सोबत घेऊन जासाल? आऊसाहेब आमची पण आई आम्हाला दोन वर्षाची असताना सोडून गेली हो. आऊसाहेब आम्ही कधी बोललो नाही, पण आमच्या हृदयात आमच्या मनात अजून येतं की आम्हाला सुद्धा वाटते आम्हाला आमच्या आईला पाहायचे आहे. आम्हाला चेहरा पण आमच्या आऊसा आठवत नाही हो. आऊसाहेब चाललाच आहात ना तर तुमच्या शंभू बाळाला सुद्धा सोबत घेऊन जा. अरे काळीज चिरल्यासारखं काळीज मध्ये जिजाऊ मासाहेबांचं थरथरलं, दरवाजा उघडला, शंभू राजांना कडकडून मिठी मारली. शंभू बाळा आम्ही कुठं जाय जात नाही आहोत, आम्ही इथंच स्वराज्यावरती आहोत. सतीचा सगळा वाण बाजूला केला, केस बांधली, पुन्हा कुंकू लावून माझे महाराज जिजाऊ मासाहेब पुढे आल्या. राजगडावरती दरबार भरवला. काय करारी होता दादांनो, एवढ्या रडणाऱ्या सती जायला निघालेल्या माझ्या जिजाऊ मासाहेब. दरबार भरवला तासाभराच्या आतमध्ये सगळ्या दरबारात सांगितलं, महाराज साहेब जरी गेलेले असले तरी आमची वैयक्तिक खाजगी बाब आहे आणि यामध्ये जे काही तेरा दिवस दुखवटा आहे हा आमच्या भोसले कुळीचा आहे. स्वराज्याचं बा काय कुठलंही काम हे तेरा दिवस सुद्धा थांबणार नाही. प्रत्येक दिवस स्वराज्याचं कामकाज नेहमीप्रमाणे सुरळीत चालू राहील. काय ताकद होती हो, महाराज साहेबांना आनंद झाला असेल तिकडं. अरे जीव वाघीन वाघीन कुणाला म्हणायचं ना, या शहाजीची वाघीण आहेस तू. अभिमान दादांना महाराज साहेबांना वाटला असेल, अरे काय पत्नी आहे वा. एक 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 गोष्ट घडवली दादांना. जिजाऊ महासाहेबांना पक्क तयार करूनच पुण्यामध्ये पाठवलं होतं. म्हणून अठरा पकड जातीचं रयतेचं स्वराज्य दादांनो या पती पत्नीमुळे आपण या ठिकाणी याची ध्येयाची डोळा पाहू शकलो. महाराज साहेब गेले, आऊसाहेबांना आठवण आली होती पुन्हा राज्याभिषेकाच्या वेळेला.
कारण आमच्या महाराज साहेबांनी सांगितलेलं होतं, जिजू एकदा का स्वराज्य जिजाऊ शिवबा राजांनी स्वराज्याच्या सीमा पार लांबपर्यंत पल्ला मारला ना, या सगळ्या शाह्या उद्ध्वस्त झाल्या ना पुढे जाऊन, की जीव मी पुन्हा येईल. राजगड सोडताना सांगितलं होतं. आणि मग आल्यानंतर आपण त्या रायगडावरती बसून पंढरपूरच्या विठुरायाला जाऊ. आपल्याला कुठं फिरता नाही आलं ग, आपल्याला देवदर्शनाला नाही जाता आलं. स्वराज्य उभं करायचं होतं, या गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचं होतं, प्रत्येकाला स्वातंत्र्याने जगायला मिळायचं होतं. पण आपल्या एकमेकांना कायम आयुष्यात दुरावाला आपल्याला वेळ नाही देता आला. आपण आपल्या उतरत्या वयामध्ये आपण आपल्या देवदेवतांचं दर्शन, सगळ्या तीर्थयात्रा करू. हे वचन दिलेलं दादांना ते अपूर्ण राहिलं.